Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे दुधी भोपळा चवळीची रस्सा भाजी. ही रेसिपी माझ्या आईची आहे, तुमच्याबरोबर शेअर करते. ही रस्सा भाजी खायला एकदम वेगळ्या चवीची आणि खूपच छान लागते. ती कशी करायची ते बघू. रस्सा भाजीसाठी इथं मी लहान आकाराचा कोवळा दुधी भोपळा घेतला आहे आणि चवळी पाव वाटी अंदाजे 2 ते 3 टेबलस्पून 2 तास पाण्यात भिजवून घेतली. चवळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण भोपळ्यापेक्षा चवळीचं प्रमाण कमीच ठेवायचं. आता चवळी थोडा वेळ बाजूला ठेवू आणि भोपळ्याची साल काढून त्याच्या फोडी करून घ्यायच्या. पूर्वी भोपळ्याची साल कशी काढायची त्याची आठवण मी तुमच्याबरोबर शेअर करते. इथं मी साल काढण्यासाठी रोजच्या जेवणातली काठाची वाटी घेतली. एका हातानं भोपळा उभा पकडून दुसऱ्या हातानं वाटी उलटी पकडून टोकाच्या बाजूनं साल काढत वाटीवर ओढायची. अगदी सहज साल निघते. या अर्ध्या बाजूची साल काढून झाली. आता वरची बाजू खाली करून याच पद्धतीने उरलेली साल पण काढून घेते. सगळ्या भोपळ्याची व्यवस्थित साल काढून झाली. हे तुम्ही पाहू शकताय. आता भोपळा लगेच काळा पडतो म्हणून तो कट करायला घ्यायचं. भोपळ्याचं पुढचं आणि पाठीमागचं टोक कापून घ्यायचं आणि त्याचे मोठे मोठे तुकडे करायचे. शक्यतो मी मधला भाग घेणार आहे कारण भोपळा कोवळा आहे. हे बघा, अगदी कोवळा आहे भोपळा. हे असे मोठे मोठे तुकडे केलेत. हे सगळ्या भोपळ्याचे तुकडे करून झालेत. भोपळ्याचे तुकडे पाण्याने धुवून चाळणीत नितळून घेतलेत. आता आपल्याला चवळी आणि भोपळ्याला कुकरमध्ये 2 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पातेल्यात चवळी घातली, भोपळा पण घातला आहे, त्यात अर्धी वाटी पाणी घातलं आहे, पाव टीस्पून हळद घातली आणि थोडंसं मीठ घातलं आहे. शिजताना मीठ घातलं की चवळी आणि भोपळा थोडा चवदार लागतो. हे सगळं चांगलं चमच्याने हलवून घेतलं आहे. पातेलं कुकरमध्ये ठेवले. कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या 2 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण लसूण खोबऱ्याचा मसाला करून घेऊ. सुक्या खोबऱ्याचा किस दाबून 1 टेबलस्पून घेतला आहे. 9 ते 10 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. लसूण खोबरं कोथिंबीरचं वाटण तयार करून घेतले. आता त्याच्याबरोबर आणखी काय साहित्य लागणार ते बघू.
हे लसूण खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. या भाजीला आपण कांदा घालणार नाही. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट 2 टेबलस्पून आहे. हा घरचा कांदा लसूण मसाला 1 टीस्पून आहे. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून रंगासाठी बेडगी मिरची पावडर घेतली, 1 टीस्पून धने पावडर, पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग आणि पाव टीस्पून हळद घेतली. भोपळा शिजायला घालताना आपण हळद पहिली घातलेली आहे. कुकरच्या 2 शिट्ट्याहून वाफ गेली, थंड झाला आहे तो. आता भोपळा आणि चवळी शिजायला घातलेलं पातेलं बाहेर काढून घेऊ. आता भाजी करायला घ्यायची. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातले. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झाले, त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी फुलली, आता त्यामध्ये जिरं टाकायचं, हिंग टाकायचा. तयार केलेलं लसूण खोबरं कोथिंबीरीचं वाटण टाकलं, ते चांगलं फोडणीमध्ये मिक्स करायचं, ते हलवून घ्यायचं, त्याचा कच्चापणा घालवायचा. आता गॅस बारीक करून कोरडे मसाले घालायचे. हळद घातली, ती हलवायची आणि हा कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, धने पावडर हे सगळं एकत्र केलं आहे. आता ते थोडंसं हलवून लगेच टोमॅटो टाकायचं त्यामध्ये. हे टोमॅटो थोडासा शिजला जावा म्हणून पाव कप पाणी टाकले. ते चांगलं हलवून घ्यायचं. तर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मिठामुळे टोमॅटो लवकर शिजला जातो. गॅस आपला बारीकच आहे. एक अर्धा मिनिट टोमॅटो शिजण्यासाठी झाकण ठेवायचं. हा अर्धा मिनिट झालेला आहे. झाकण काढू आणि हे सगळं मिश्रण परत चमच्याने दाबत दाबत हलवून घ्यायचं. शेवटी या भाजलेल्या मसाल्यात भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. हे चांगलं मिक्स करायचं आणि त्यामध्ये भोपळा चवळीचं मिश्रण घालायचं. ते चांगलं हलवून एकत्र करायचं.
एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवले, ते गरम पाणी हे मिक्सरच्या भांड्यात घेतले आणि ते विसळून घातले भांडं. आता याच्यात आपल्याला कशी रश्श्याची कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. इथं मी 1 कपभर पाणी घातले, ते चांगलं मिक्स करायचं. आणि आपण भोपळा शिजताना मीठ घातलं आहे, परत टोमॅटो शिजताना मीठ घातले, त्याचा अंदाज घेऊन चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळं मिश्रण चांगलं एकत्र हलवून घ्यायचं. आता गॅस बारीक करून भाजीवर झाकण ठेवू, 2-3 मिनिटं शिजू द्यायची. ही 2-3 मिनिटं झालेत, झाकण काढू. मसाल्यात भाजीची चव उतरली. गॅस बंद करायचा आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिसळून घ्यायची. ही आपली एकदम मस्त वेगळ्या चवीची रस्सा भाजी तयार झाली. त्याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी पातळ नाही किंवा अगदी घट्ट नाही. आता ही 5 मिनिटं झाकून ठेवायची, म्हणजे ते अजूनच छान चविष्ट लागते. 5 मिनिटं झालेत, भाजी सर्व करू. ही दुधी भोपळा चवळीची रस्सा भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला छान लागतेच, पण भाताबरोबरही खायला मस्त लागते. दुधी भोपळ्यात पोषण मूल्य भरपूर प्रमाणात उपलब्ध असूनसुद्धा सहसा दुधी भोपळ्याची भाजी आवडीने खाल्ली जात नाही, कारण दुधी भोपळ्याला त्याची स्वतःची अशी खास चव नसते, म्हणून आपण हरभऱ्याची डाळ घालून भाजी करतो. पण तुम्ही एकदा चवळी घालून दुधी भोपळा करून बघा, तुम्हाला याची चव नक्कीच आवडेल. तुम्हाला हा दुधी भोपळा चवळीच्या रस्सा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.